आयुष्यातले सगळे क्षण आठवणीत राहतात असं नाही, पण काही क्षण असे असतात जे विसरू म्हणताही विसरता येत नाहीत. हा वाढदिवस म्हणजे त्या अनंत क्षणातला असाच एक क्षण. हा क्षण मनाला एक वेगळं समाधान देईलच, पण आमच्या शुभेच्छांनी वाढदिवसाचा हा क्षण एक सण होऊ दे हीच सदिच्छा. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचे नेते, आमचे दैवत, गोरगरिबांचे कैवारी, ज्येष्ठांचे श्रावणबाळ, एक आदर्श नेता माननीय श्री हसनसो मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मालदार इस्टेट डेव्हलपर्स अँड बिल्डर्सचे प्रोप्रायटर तसेच क्रेडाई सदस्य श्री नवाब अब्दुल अजीज मालदार.
नमस्कार, मी श्री नवाब अब्दुल अजीज मालदार, मालदार इस्टेट डेव्हलपर्स अँड बिल्डर्स यांच्या वतीने श्री प्रभू रामचंद्र यांच्या रामनवमी दिवशी माननीय श्री नामदार हसन मुश्रीफ साहेब यांचा वाढदिवस आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात एक लोक उत्सव म्हणून मनवला जातो आणि माझ्याकडून साहेबांना दीर्घायुष्य लाभ लाभो व गोरगरिबांची सेवा करण्याची त्यांना अशीच संधी मिळत राहावी ही मी कोटी कोटी त्यांना शुभेच्छा देतो. आजपर्यंत साहेबांनी सहा वेळा आमदार झाले आणि एकोणीस वर्ष त्यांनी मंत्रिपदाचे पदे भूषवली आणि मंत्रिपद नुसतं भूषवत न राहता साहेबांनी त्याच्यात इतिहास घडविलेला आहे. प्रत्येक त्यामुळं महाराष्ट्राला साहेबांनी, महाराष्ट्राच्या जनतेनं साहेबांना एक वेगळं नाव दिलेलं आहे. जसे की महाराष्ट्राचे श्रावणबाळ, वै गोरगरिबांचे कैवारी, मा त्याच्यानंतर श्रावणबाळ, महाडॉक्टर, पाणीवाले बाबा, मंदिरवाले बाबा, ह्या अशा अनेक प्रकारे त्यांना महाराष्ट्र पूर्ण साहेबांना ओळखतो. आणि साहेबांचं हेच कार्य जे आहे, एवढी मोठी व्यक्ती असूनसुद्धा आजपर्यंत ते खाली अगदी ग्रासरूटला काम करत आहेत. खाली तळागाळापर्यंत जनतेपर्यंत त्यांचं दरबार भरतो, त्या जनतेचं ऐकून घेतात आणि त्यातच त्यांचं कायमचं विजय हे निश्चित राहिलेलं आहे आजपर्यंत. आणि इथून पुढंही साहेबांना कायम असंच विजय उत्सव विजयोत्सव राहणार आहे. आता सध्या म्हटलं तर रोजगाराचा मोठा प्रश्न आहे आणि साहेब आता सध्याच आता कोल्हापूरला शेंडा पार्कमध्ये I T पार्कचं मोठं तत् तात्विक मंजुरी मिळाली आहे आणि साहेब निश्चितच त्याच्यात I T park होण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करतील. आणि आमच्या इथल्या जे युवक आता मेट्रो सिटी मुंबई, पुणा अशा ठिकाणी मोठमोठ्या क बेंगलोर, कलकत्ता, दिल्ली अशा ठिकाणी जातात, ते आता आपल्या कोल्हापूरला झालं तर साहेबांचं ते एक मोठं स्वप्न पूर्ण झालं की आपल्या मुलांना रोजगार मिळणार आहे. आणि हा अतिशय मोठा प्रश्न साहेब नक्कीच सोडवतील हा मला ठामपणे विश्वास आहे. तसेच आता साहेब साहेबांना तर सांगण्याचं काय गरज नाही. साहेबांची ओळख ही विकास पुरुष म्हणून आहे आणि ही शेवटपर्यंत राहणारच. आणि साहेबांना बघितलं की असं तेजोमय एक व्यक्तिमत्व आहे की त्यांना बघितलं की सगळ्यांना उत्साहाचं वातावरण निर्माण होतं आहे. आणि मी देवाकडे, ईश्वरचरणी, अल्लाचरणी हीच प्रार्थना करतो की साहेबांचं असंच आरोग्य चांगलं राहू दे, त्यांचं सर्व कुटुंबीय चांगलं राहू दे, हीच मी प्रार्थना करतो आणि साहेबांना मनापासून कोटी कोटी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.